नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलो आहोत सांगोला यात्रेनिमित्त भरलेल्या खिलार गुरांच्या बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत या खिलार गुरांच्या किमतीबद्दल, त्यांच्या वयाबद्दलची सविस्तरपणे माहिती. मित्रांनो, जर आपण चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब समोर घंटा बटन दाबा. मामा, काय म्हणता किंमत? किंमत काय सांगताय? किंमत काय सांगताय बैलाची? 65,000 रुपये. दाताला कसं आहे?
संपलाय.
संपलेला आहे. एकच आणलाय का?
एकच आणला.
शेती कामाला कसं आहे काय?
चांगला, एक नंबर आहे.
चांगला आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हे नंबर सांग रे बाबा.
8411811837.
गाव?
वाडेगाव.
वडेगाव. बा, काय सांगतो किमती?
80,000.
जोडी का सिंगल?
जोडीचं.
जोडी. दाताला कसे आहेत?
दुसरे येते.
दोन्ही पण तुशे आहेत.
हा.
गाव कोणतं?
बामणी.
बामणी. मोबाईल नंबर सांग.
8261868784.
शेती कामाला कशी आहेत काय?
चांगले ते.
शेती कामाला चांगले आहेत.
हा.
काय म्हणतो खोंडाची किंमत?
20,000.
20,000 रुपये. किती महिन्याचा खोंड आहे? किती महिने वय? 8 ते 9 महिने वय यायचं.
होय.
शेवट कितीपर्यंत सोडायचं आहे?
15,000पर्यंत सोडायचे.
ह्याची काय म्हणता किंमत? किंमत काय सांगता याची?
45,000.
45. यांचं वय किती आहे?
होय, एका वर्षाच आहे.
एक एक वर्ष वय यांचं.
होय.
बर. ही जोडी?
ही जोडी 40.
40. यांचं वय किती आहे?
1.5 वर्षाच आहे.
1.5 वर्ष आहे. हे जर सांगता या जोडीचं?
ही जोडीचं 50.
50.
होय.
शेवट द्यायची कुठपर्यंत?
याचे 45 आले तर द्यायचं.
45पर्यंत द्यायची. यांचं वय किती आहे?
ही 1.5 वर्षाचं आहे.
बर. हे समोरची जोडी?
ही 60,000.
हां, 60,000.
होय.
यांचं वय किती आहे?
ही 2 वर्षाचं आहे.
बर. ते पाठी म्हणजे आपले जातं का?
होय की.
जाईल.
या जोडीच काय सांगताय?
65,000.
65,000 रुपये.
होय.
द्यायचे कुठपर्यंत?
55ला द्यायचं.
55पर्यंत द्यायचं.
होय, 55ला द्यायचं.
यांचं वय किती आहे?
2 वर्षाचे.
2 वर्ष. बरं, ही काळी जोडी?
काळी जोडी 80,000.
बरं, दाताला कशी येते?
साधात आहे.
दोन्ही साईड येतात.
हो, दोन्ही साधात आहे.
शेवट कुठपर्यंत सोडायचं?
ही 70ला द्यायचं.
70पर्यंत द्यायचं.
होय.
बरं, ही जोड आहे सिंगल आहे?
ही सिंगल आहे.
काय म्हणताय बैलाचं?
बैलाचं 50 सांगतो.
50.
होय.
दाताला कसं आहे?
दाताला संपलं आता, काढदात आहे.
संपलेला आहे.
होय, काढदात आहे.
बरं, तो शेवटचा
इकले.
कितीला विकलाय?
ही 45 इकले.
45ला विकलाय.
होय, 45 ते.
दाताला कसा होता?
हे साधात आहे.
साधा ते.
साधात आहे.
झालं खायचं आपल्या अजून.
होय.
तुमचं म्हणत्या जोडीचं?
जोडीचं 2.5 लाख.
2.5 लाख. हा समोर बैल दाताला कसा आहे?
ह्यो संपला आहे.
बरं, पलीकडचा
तो आत्ता कडदाते आहे.
करता ते.
हां,
शेवट कुठपर्यंत होईल जोडीचं?
जोडीचं 2.5 लाखापर्यंत.
2.5. शेवट द्यायचं काय फायनल?
फायनल 2.25 लाख रुपये.
बरं, त्याची काय म्हणता किंमत?
त्याची 60,000 रुपये.
60,000. दाताला कसा आहे?
दाताला संपला आहे.
संपलेला आहे.
हां,
बरं, ही जोडी
या जोडीचं 1.75 लाख रुपये.
दाताला कसे आहेत?
दाताला संपले ते.
दोघे संपलेत.
हां,
ही बैल शेती कामाला कशी आहेत काय?
शेती कामाला एक नंबर बैल आहे. शेती कामाला हा, सगळी सगळी बैल एक नंबर.
अवजार झुंपायला, गाडी झुंपायला एक नंबर आहे.
हा,
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
ए मोबाईल नंबर. माझं नाव सुभाष दत्तू पाटील, कुमट.
गाव, Mobile number.
9975477106.
आपल्याकडं बाजार सोडून इतर दिवशी तुमच्याकडे जनावर मिळतात.
हो हो, भरपूर मिळतात.
मामा काय म्हणते किंमत गायची?
गायची किंमत काय जरा अशीच आहे, म्हणजे मागणी नसल्यामुळं जरा कमी.
किती म्हणताय पण?
गायचं 20 सांगतोय.
बरं, किती वेळ आहे?
चौथ्या येताची आहे.
दुधाला कशी आहे?
दुधाला आहे 2.5-3, 2.5-3.
बरं, तर ही आता गाभण आहे का?
नाही, खोंड आहे खाली.
खाली खोंड आहे का? हे खोंड आहे का?
हां हां,
खोंडाचं काय म्हणताय का? दोन्ही सोबतच?
दोन्ही सोबतच.
खोंड आणि गाई दोन्ही मिळून 20,000 रुपये.
हां,
तुमचा नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर नाही सांगता येत.
नाही का?
नाही.
गाव कोणतं?
आडेगाव.
अडेगाव.
हां, मोहोळ तालुका.
मित्रांनो, हे समोर तुम्ही गाय पाहतात, गाय आणि खोंड दोन्ही मिळून 20,000 रुपये.
कोणाचे गाय?
बर बर, बांधा बांधा.
मित्रांनो, ही समोर तुम्ही जी गाय पाहता त्याचे मालक सुद्धा नाही आहेत, पण यांची विक्री झालेली आहे 16,500 रुपये. गाभण होती का? किती महिन्याची गाभण होती काय?
6 का 7 महिने.
6-7 महिने गाभण होती. ही विकली आहे पलीकडची. बाजारामध्ये मित्रांनो गाय असतात, परंतु यांची मालकं असतात ते कुठं तर दुसरे जनावरची खरेदी वगैरे करण्यासाठी गेले असल्यामुळं इथं शेजाऱ्याची एका शेतकऱ्याने सांगितले की ही गाय 16,500 विकलेली आहे. काय म्हणता बैलाची किंमत?
बैलाची या 60,000.
60,000. दाताला कसा आहे?
दाताला दुसरा.
दुसरा आहे. शेवट द्यायची काय होईल?
द्याची शेवट 50.
50 पर्यंत होईल. बरं, या बारेच काय सांगताय?
त्याचे सांगा 40,000.
40. दाताला कसा आहे?
दाताला कडा शिल्लक संपलाय.
संपलेला आहे.
हो.
शेती कामाला कसा आहे काय?
शेतीला खट आहे, काय नाही.
बरं, पुढचा
पुढचा बी चांगला आहे दाताला.
याची काय म्हणता किंमत?
त्याची सांगाय 40च.
40. दाताला संपलेलाच आहे.
जात्याला संपले.
संपलेलाच आहे.
काळेची घ्या, काळेची पळाव आहे.
बरं, काळ्याची काय म्हणता किंमत या?
तिचे 70,000.
70,000.
70,000.
दाताला कसा आहे?
दाताला चौसा.
चौसा. याचं वैशिष्ट्य काय आहे?
पळाव आहे, दुई खांदी पळतो.
बरं बरं, दोन्ही खांद्यावर पडतोय.
पळतोय दोन्ही.
बैलगाडी शर्यतीला चांगला आहे.
हो, एक नंबर.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव निखिल विषय, नाडे नावा रस्ता.
गाव?
गाव नाडे, तालुका पाटण, जिल्हा सातारा.
नाडे. बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9049109194.
मित्रांनो, हा जो तुम्ही काळा बैल पाहता, दाताला चौसा आहे, चार दाते आहे, दोन्ही खांद्यावर पडणारा, बैलगाडी शर्यतीला एक नंबर. शरीरयष्टी बघत असेल तर समजून जाईल की हा उत्कृष्ट असा असणार आहे मैदानामध्ये. सांगितलेल्या किमतीमध्ये कमी होईल. त्या नंबरला कॉल करा व मालकांशी भेट घ्या.
बरं, काय म्हणताय जोडीचं?
ह्या जोडीचं
हां,
60,000.
60,000. दाताला कसे आहेत?
दोन दोन.
दोन दाते आहेत. मग शेवट द्यायची काय होईल?
हा, 55.
55 पण द्यायची.
हा,
जोडी आहे का सिंगल आहे?
हे सिंगल सिंगल आहे.
बरं, अलीकडची काय म्हणताय?
हे जे सांगायला 35.
35. दाताला कसं आहे?
दोन दात.
दोन दाते आहे.
हा,
बरं, हा बैल?
हे बी दोन दाताच आहे.
दोन दाते आहे. त्याची काय म्हणताय किंमत?
हे जे 35च.
35,000 रुपये.
हा,
जोड आहे काय?
नाही, एकच आहे हे.
अलीकडं सिंगल आहे.
हा, सिंगल आहे.
काय म्हणताय याची?
हे जे सांगायला 55.
55. दाताला आजत आहे अजून.
आदत आहे. हा,
बरं, कुठेपर्यंत होईल शेवट याचा?
त्याचा शेवटपर्यंत 45.
45. बरं, या खोंडाचं काय सांगताय?
ह्या खोंडाचे सांगतो 30.
30. आदत खोंड आहे.
हा, आदत.
किती महिन्याचा आहे?
आहे 11 महिन्याचं.
11 महिने. त्याची काय होईल शेवट?
हे जे 35.
35. बरं, ठीक आहे. जोड आहे सिंगल आहे?
सिंगल आहे.
बरं, ह्याची काय सांगताय?
हे आदत आहे.
आदत आहे. बरं, काय म्हणता किंमत याची?
हे जे 55.
55 हजार. ह्याची?
हे जे 35.
35. ही बी आदतच आहे.
आदतच आहे.
किती महिन्याचं वासूर आहे?
हे एक वर्षाचं.
एक वर्ष वयाचं आहे. बरं, त्याची काय म्हणता?
हे जे 35.
35. किती महिन्याचं आहे?
हे 10-11 महिन्याचं आहे.
बरं, त्याची काय सांगता?
हे जे 45.
45. ही किती महिन्याचं आहे?
हे वर्षाच्या पुढचं.
एक वर्ष पुढचं आहे. अजून दात नाही ना आज आदत आहे.
नाही ना, आदत आहे, आदत.
या वासराला काय सांगता?
हे जे सांगायला 37.
37. बरं, दाताला आदतच आहे अजून.
आदत आदत. हा,
त्याचं काय सांगता?
हे जे सांगायला 32.
32. बरं, शेवट सोडायचं?
30ला.
30पर्यंत. शेवटचा बैल?
तो 4 चौसा आहे.
चौसा आहे.
हा, 40.
बरं, ह्याची काय म्हणता किंमत? 40,000 रुपये.
हा,
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
गणेश रावसाहेब घोडके, बीड.
मोबाईल.
9822811859.
बरं, तुम्ही प्रत्येक यात्रेमध्ये असतात.
हा, प्रत्येक यात्रा.
बरं, जर तुम्हाला फोन करून एका शेतकऱ्याला त्याला चांगले गुरं भेटतील, जनावरे.
हा हा, देऊ ना.
ठीक आहे, चालेल.
माहिती नाही काय काय सांगायचं.
काय म्हणतात जोडीची किंमत?
जोडी 65,000 सांग.
वर पकड, वर पकड, जवळ रे. काय म्हणतो जोडीची किंमत?
65,000.
65,000.
हां.
किती वयाची खोंड आहे ती?
एक 6-6 महिने दोन.
6-6 महिने. बर, या जोडीचं काय म्हणतोय?
65,000.
65. यांचं वय किती आहे?
8 महिने दोन्ही दोन्ही.
बर, हा बसलेला खोंड
बसलेला 27,000 सांगतो.
27. किती महिन्याचा आहे?
हे 9 महिन्याचा.
9 महिने. हा समोरचा
हा 7 महिन्याचा.
त्याची किती म्हणतो किंमत?
ह्याची 18,000.
18,000 रुपये. या खोंडाची
हा कोंडा 27,000.
27,000 रुपये.
हा उठू दे.
थोडं उठत होता जरा, कुठं सगळीच उठवलं आहे.
ए केंगा रे उठवा.
बरं, या जोडीच काय सांगतोय?
हा जोडीत 65,000.
65. यांचं वय किती आहे?
ह्यांचं वय 9-9 महिन्याचे दोन्ही.
9 महिने. या वासराला काय सांगतोय?
ह्या वासरात 17,000.
17,000 रुपये. किती महिन्याचं वासरू आहे?
हे 9 महिन्याचा.
या जोडीचं काय सांगतोय?
हा जोडी 40,000.
40. किती वय आहे यांचं?
यांचं वय 5-5 महिने.
5 महिने. बरं, तुझं काय सांगतोय?
कुठल्याच 13,000.
बसलेलं समोर 13,000 रुपये.
कुठं?
या वासराला काय सांगतोय?
ह्या वासरा 27,000.
27. किती महिन्याचं आहे?
हे 10 महिन्याचा.
10 महिने वय आहे. बरं, या जोडीचं काय सांगतोय?
हा जोडीचं 67,000.
67.
हा हे 10 महिन्याचे.
यांचं वय किती आहे? 10 महिने वयाचे आहे. काय म्हणतो जोडीचं?
हे जोडीचं सांगतोय 45,000.
45. किती महिने वय यांचं?
नंतर हे 7-7 महिन्याचे दोन.
7-7 महिने वय आहे. या जोडीचं काय सांगतोय?
हे 40,000 सांगतो.
40. यांचं वय किती आहे?
हे 5-5 महिने.
5 महिने वयाचे आहे. ही जोडी?
ही जोडी किंमत का?
हां,
नाही, जोडीची किंमत 35,000 आहे.
बरं, यांचं वय किती आहे?
हे ते 6 महिन्याचं आहे, 5 महिन्याचा.
5-6 महिने वय यांचं. याचं काय म्हणतो जोडीचं?
हा जोडीचं 45,000 सांगतोय.
बरं, यांचं वय किती आहे?
हे ते पलीकडलं 7 महिन्याचा आहे, 8 महिन्याचा. ते नव्हतं आपले.
ही आपली जोड नाही. बरं आहे. तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
प्रवीण खांडेकर, 70 66 97 30 74, गोनेवाडी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
गाव?